नमस्कार, मी अजित चौघुले आणि आपण पाहता M G news. M G न्यूजमध्ये आपलं हार्दिक असं स्वागत आहे. आज आपल्यासोबत एम जी न्यूजचे मुख्य संपादक, पिंपरी चिंचवड शहरातील नामवंत सूत्रसंचालक, अत्यंत संघर्षातून या पिंपरी चिंचवड शहरात आपलं नावलौकिक कमवणारे एक उत्तम सी ए अकाउंटंट आणि अनेक क्षेत्रात आपलं नाव कमवणारे उत्तम कॉमेडियन आर्टिस्ट, उत्तम सूत्रसंचालक अशा विविध गुणांनी सर्वसंपन्न असलेलं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे. आपण त्यांना त्यांच्या या प्रवासा संघर्षमय प्रवासाविषयी बोल बोलतो करूयात. सर्वप्रथम एम जी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे आणि आपण आपलं गाव आणि आपण या पिंपरी चिंचवड शहरात कधी आला आपण सांगा.
नमस्कार, मी Milind Ghate, मुख्य संपादक एम जी न्यूज महाराष्ट्र. माझं मुक्काम तुपदाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे आहे. मी आता जवळपास इथं दहा ते बारा वर्ष झालं पुण्यामध्ये येऊन.
आपल्याला कॉमेडीची आवड आहे, तर कॉमेडी करायला आपण आणि किंवा ती कधीपासून आपण कला जोपासली?
ही कॉमेडी ज्यावेळेस आहे ना, मी जवळ मला जवळ जवळपास मी वीस ते पंचवीस वर्षापासून ही कॉमेडी सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्या कॉमेडीमधून आणि समाज प्रबोधनचं अ, काम करत काम करत गेलो मी. आणि त्याच्यामध्ये सर्व म्हणजे अ, कॉमेडीमध्ये जवळपास पंचवीस आवाज चेंजेस करत होतो मी. म्हणजे हिरोचे, प्राण्यांचे, पक्ष्यांचे, प्राण्यांचे, ह्याच्या या आवाजामधून जे समाज प्रबोधनाचं मी काम केले आहे जवळपास वीस ते पंचवीस वर्षे आहे.
आपलं शिक्षण अकाउंट या क्षेत्रातील, आपल्याला अ, सूत्रसंचालन आणि कॉमेडीची पण आवड होती, मग हे मीडिया क्षेत्र निवडण्याचं कारण?
मीडिया जे कारण म्हणजे निवडण्याचं कारण आहे, म्हणजे मला एक वाटलं होतं की आपण आता वीस ते पंचवीस वर्षाची आपण समाज प्रबोधनाचं काम केलं कॉमेडीमधून, आता मीडियामध्ये येण्याचं कारण म्हणजे किंवा लोकांना जे काय न्याय हक्क मिळावं या उद्देशाने आपण मीडियामध्ये अ, आलेले आहेत. किंवा कोणाची काय अडचणी असतील, कोणाची काही प्रॉब्लेम असेल, कोणावर जर अन्याय होत असेल न्याय हक्कासाठी म्हणून आपण मीडियामध्ये आले. मीडियाच्याद्वारे कोणाला न्याय देता येईल हा उद्देश होता म्हणून आपण मीडियामध्ये आलेलो आहे.
खरं तर अत्यंत संघर्षातून पुढं आलेलं हे व्यक्तिमत्व आहे. आपल्या संघर्षमय जीवनाची कहाणी थोड्या शब्दात आपण आपण वर्णन.
आता मी <clears throat> ज्यावेळेस आता आम्ही आमचं कसं ज्यावेळेस आपले कसं वडील लहानपणीच वारल्यामुळं काय झालं, आपण अ, त्या हालाकीमधून माझं जो जवळपास मी बाहेरच शिकलो. मी माझं माझ्या गावामध्ये जे आहे शाळा फक्त दुसरीपर्यंत होती, दुसरीपर्यंत होती. नंतर तिसरी ते चौथी एक अ, जाहूर गाव म्हण म्हणून होतं आमच्या गावापासून दोन किलोमीटर, तिथं जायचं. मग पावसामध्येच मग जायचं यायचं. मग तिथून चौथीपर्यंत तिथं झालं. नंतर प अ, पाचवी मुखेड म्हणून गाव आहे नांदेडमध्ये, मुखेड तालुका, जिल्हा नांदेड. पाचवी ते दहावीमध्ये तिथं केलेली आहे मी. त्या ठिकाणी अ, ज्यावेळेस शाळेला जाते वेळेस त्यावेळेस अ, खूप हालाकीची व्यवस्था होती. मग अ, त्यावेळेस आम्ही अ, हॉस्टेलला होतो. हॉस्टेलला असल्यावेळेस तिथं काय होते, पाचवीला ज्यावेळेस होतो मी तिथं आम्ही काय चड्डीवरच राहायचो, कपडे वगैरे काय नव्हते. आणि त्याच्यामध्ये काय झालं, अ, त्यावेळेस आम्हाला हॉस्टेलमध्ये असल्यावेळेस जेवायची व्यवस्था पण नव्हती. मग अ, तिथं मग आम्ही जेवण एवढं कुत्र्याला जर भाकर टाकलं तर कुत्रे खात नव्हते. वरण एवढं राहायचं की ते एकदम पातळ, म्हणजे असं त्याच्यामध्ये किडे वगैरे काय राहायचं. मग ते आम्ही वरण जर बघितलं किडे असले तर आम्ही खाऊ शकत होतो. मग त्यावेळेस मी काय केले, असं न बघता आम्हाला त्यावेळेस फक्त दीड भाकर द्यायची शाळेमध्ये तिथं हॉस्टेलला. मग मी काय करायचं, मग त्यावेळेस आम्हाला पाण्याची व्यवस्था नव्हती, अर्धा किलोमीटर जाऊन पाणी प्यायचं. मग त्यावेळेस मी आम्ही मग दीड भाकर द्यायचं पुरलं. मग ते काय मग खावं असं वाटत नव्हतं. मग ते मध्ये कचरा दिसायचा, मग ते काय वाटत होतं की यार बघा प्लेटमध्ये न खाण्यापेक्षा आपण काय केले, मग डायरेक्ट आपण काय केले, असं एक तांब्या असतो ना आपला, तांब्यामध्ये मी चुरायचा, तांब्यामध्ये चुरून मग ते असं दीड भाकर चुरायचं, वरण टाकायचं, मग असं वड्या खात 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 अर्धा किलोमीटर जायचं, तिथे जाऊन पाणी प्यायचं. म्हणजे तांब्यामध्ये खाण्याचा अर्थ की मग भाकर एवढी निकृष्ट दर्जाची होती आणि जे वरण जे निकृष्ट दर्जाचे होते, म्हणून आपण डोळे न बघता कचरा असो काही असो ते असं त्याच्यामध्ये करून घ्यायचं. मग ते दहावी झाल्यानंतर मग तिथून आपले बी कॉम पानसरे महाविद्यालय अर्धापूर या ठिकाणी अकरावी ते बी कॉम तिथं केलेली आहे मी. नंतर केल्यानंतर तिथं बरेच काय प्रॉब्लेम आले. मग त्यावेळेस आम्हाला काय बी कॉम फायनल असते वेळेस आपले बरेच तिथे त्रास झाला. तिथे मग जेवायची व्यवस्था नव्हती, खायची व्यवस्था नव्हती. मग असे पोट मग बारावीपर्यंत चांगलं होतं मला गव्हर्नमेंट हॉस्टेल. मग नंतर मग काही प्रॉब्लेम आले मध्ये. मग तिथून आपण बी कॉम पास झालं. कसं एक मित्र होता, तो काय करायचा, मग आम्ही माझ्याकडे स्टोव होता, मग तो काय लाकडावर स्वयंपाक करायचा होता. मग त्यावेळेस आमच्याकडे पैसा वगैरे नसायचा. आता बी कॉम तर आपलं कंप्लीट करायचं सर्व. मग आम्ही शेतकऱ्यासोबत मी दोस्ती करायची. तिथून त्यांच्याकडं काही तूर वडायची असते ना, तूर तूर कापून द्यायची त्यांना. मग ते आम्हाला काय थोडी मिरची वगैरे द्यायची. मिरची दिल्यानंतर मग ते आम्हाला काय पीठ द्यायचे, तिथून आम्ही खाल्लो. मग खाऊन तसं अशा प्रकारे आपलं बी कॉम झालं. बी कॉम बी कॉम झालं त्याच्यानंतर नंतर मग आम्ही का त्याच्या त्याच्या अगोदर दोन वर्षे बी कॉमच्या अगोदर मी मी एक डिप्लोमा केला होता उस्मानाबाद या ठिकाणी. आता मग प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म आले होते, माझा पहिले जिल्ह्यातून फॉर्म लागला. फॉर्म भरल्यानंतर माझा पहिला न नंबर सिलेक्शन झालं. त्या ठिकाणी सिलेक्शन झाल्यानंतर मग तिथं मग सिलेक्शन झाल्यानंतर मग राहायची व्यवस्था होती, मग खाय खायची व्यवस्था नव्हती. मग तिथं आम्ही एक म्हातारी गरीब होती, तिथं विटाच्या घरामध्ये राहायचो आम्ही. मग राहायचं तिथं अभ्यास करायचो आम्ही. मग माझ्या एक माझ्या <clears throat> सोबत एक सिनियर, मी सिनियरला असायचा कोर्सला कॉम्प्युटरचा, तो ज्युनियरला होता. तो मुलगा काय करायचा, अभ्यास करते वेळेस तो साडेसातला झोपी जायचा. पण झोपी जाऊन तो काय करायचा, असं पुस्तक घ्यायचं, असा पुस्तक घ्यायचं, वरून चा असं चादर राहायचं, त्याच्यात चित्रा दिसायचं, असं वाचत बसायचं. मी म्हणलं बाबा मला पण नंतर मग असं करू नको बा, अभ्यास करत जा. मग तो त्याला वाटलं आम्ही मग फुल नाईट सुरू केले. मग रात्रभर अभ्यास करायचा. मग तिथं काय, मग ते आमच्या बाजूला ते जे घरमालकीण होते किंवा तुम्ही जेवण केले का नाही म्हणायचे, असलं तरी बी जेवण उपाशी असले तर आम्ही जेवलंच म्हणायचे. मग आमचे येऊन चेक करायचे ते खरोखर आहे का तुमच्याकडे राशन. मग ते डब्यामध्ये बघायचे काय राशन नसायचे. मग ती आम्हाला भाकरी आणून द्यायची. मग ते भाकरी आणून ते खायचं आम्ही असे. नंतर पण नंतर मी बी कॉम केलं. बी कॉम केल्यानंतर मग काय झालं, त्यावेळेस झालं पास. नंतर मग आम्ही एकच दिवस उपाशी राहायचं. आता काय करा, बी कॉम झाल्यानंतर आता मग मी गेलो हैदराबादला. हैदराबादला गेल्यानंतर काय झालं, मग आपला जॉब बघा म्हणलं कंपनीमध्ये. तिथं मग गेल्यानंतर आमच्याकडे पैसेच नस नव्हते त्यावेळेस.